नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा अफलातून झुंजार ही सादर करत आहे. या कथेचा पुढील सातवा भाग. आनंदरावांनी हातरुमालाने तोंड पुसले. तुझे म्हणणे चुकीचे नाही, ते म्हणाले. तसल्या लक्षाधीशांच्या भानगडीत पडताना सांभाळायला हवे. मी कमिशनर साहेबांबरोबर चर्चा करतो, पण त्या मुलीच्या घरात शिरणारा बदमाश कोण हे तुला माहीत आहे. त्याचं नाव मला हवंय. माफ करा आनंदराव, ते मी तुम्हाला सांगणार नाही. ते सांगण्याची तुम्ही माझ्यावर जबरदस्ती करू शकत नाही, कारण त्या माणसानं माझ्यावर आरोप केलेला नाही. मी त्याला घाबरवलं आहे एवढ्यावरच ते सोडणं बरं. आनंदराव त्याला तेवढ्यावर सोडण्यास तयार नव्हते, पण ते झुंजारवर बोलण्याची जबरदस्ती करू शकत नव्हते. झुंजार, हे खुनाचं प्रकरण आहे, ते गंभीर स्वरात म्हणाले. जर लिंगराजचा खून झाला आहे असं सिद्ध झालं तर महत्वाची माहिती दडवण्याचा आरोप तुझ्यावर ठेवता येईल, हे लक्षात ठेव. पण म्हणून मी तुला ताकीद देत आहे की तू फार मोठा धोका पत्करत आहेस. आनंदराव, तुम्ही मला ओळखताच, झुंजार हसून म्हणाला. योग्य वेळी मी तुम्हाला काही फार उपयुक्त माहिती देऊ शकेन, पण सध्या नाही. आता मी आलो होतो त्या कामाकडे वळूया. या सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी नंबरच्या मोटारीचे मालक कोण आहे ते सांगा. तुला ही माहिती कशासाठी हवी आहे? त्यांनी संशयाने विचारले. केवळ कुतूहलाने. तुम्ही एवढे काम केले तर माझा बराच त्रास वाचेल. आनंदरावांनी नाखुशीनेच टेलिफोनवरून ती चौकशी केली आणि ते म्हणाले, ती मोटार सदाशिव मुणगे या नावाने रजिस्टर झाली आहे. त्याच्या मालकीचं वरळी येथे एक गॅरेज आहे. पण काय रे, हा मुणगेच छायाच्या घरी आला होता काय? नाही आनंदराव, तसं मी शपथेवर सांगायला तयार आहे, झुंजार म्हणाला. झुंजारने आनंदरावांच्या ऑफिसातून बाहेर पडल्यानंतर समाधानाचा सुस्कारा सोडला. लिंगराज खिडकीतून खाली कोसळला त्यावेळी छाया त्याच्या जागेत होती असे आनंदरावांना समजले तर त्यांनी तिला प्रश्न विचारण्यासाठी एका तासाच्या आत सीआयडी ऑफिसात हजर केले असते. ती भोळी तरुणी मूर्खपणाने त्या बदमाशांच्या तावडीत सापडली हे माहीत असल्यामुळे झुंजारने तिचे ते रहस्य गुप्त ठेवण्याचा निश्चय केला होता. झुंजार महालाकडे परतताना त्याला विचार करण्यासारख्या अनेक गोष्टी होत्या. त्या बदमाशांजवळ मोटारी होत्या, पैसे होते. ती सामान्य टोळी नव्हती. खून करणे हा त्यांचा खेळ होता आणि असे असूनही पोलिसांना त्यांचा मुळीच संशय येत नव्हता. केवळ योगायोगाने तो आदल्या रात्री सिगरेट ओढण्यासाठी गच्चीवर गेला म्हणून त्याला त्या कारस्थानी टोळीचा सुगावा लागला होता. घरी आल्यानंतर त्यानं विजयला सर्व हकीकत सांगितली. विजू, त्या निळ्या मोटारीतील दोघांची अशी काय भंबेरी उडाली म्हणून सांगू, तो हसून म्हणाला. माझी खात्री आहे की त्यांनी आतापर्यंत हंबीररावाला रिपोर्ट केला असणार आणि ते ऐकून हंबीर्या खुश झाला नसणार.
आम्ही खुश नाही, विजया म्हणाली. निष्कारण स्वतःला या अशा धोकेबाज प्रकरणात गुरफटून घेतात, त्यामुळे तुम्ही संकटात सापडणार आहात. विजू, सुरुवात वाईट झाली नाही हे तुला मान्य करावं लागेल. चोवीस तासात पन्नास साठ हजार रुपये मिळाले. त्याशिवाय आपण त्यांचा अंमली पदार्थाचा मोठा साठा नष्ट केला आणि त्यांची घाबरगुंडी उडवली. हे काय थोडं झालं? ही तर केवळ सुरुवात आहे. म्हणजे तुमचं अजून समाधान झालेलं नाही असंच ना? तिने विचारले. मी यापुढे अगदी सावधगिरीने आणि कौशल्याने पुढील पावलं टाकणार आहे. आपल्या प्रतिस्पर्ध्याबद्दल अधिक माहिती मिळाल्याशिवाय मी निश्चित हालचाल काही करणार नाही. विजू, आता भोजनापूर्वी मी भाई हंबीररावांच्या घरावरून नजर फिरवणार आहे. मी तुमच्याबरोबर येते, ती लागलीच म्हणाली. नाही विजू, वेडेपणा करू नकोस. मी यावेळी कोणत्याही साहसात उडी घेणार नाही. आता चांगला सूर्यप्रकाश पसरलाय. भलत्या भानगडी करायला ही वेळ सोयीस्कर नाही. मी फक्त दुरून पाहणी करणार आहे. तू आलीस तर कंटाळशील. तिची समजूत पटवून तो पुन्हा बाहेर पडला. त्यांना हंबीररावाच्या बंगल्यापासून काही अंतरावर आपली गाडी उभी केली आणि तो पायीच पुढे निघाला. दुरून हंबीररावांचा बंगला फार सुंदर दिसत होता. त्या बंगल्याच्या एका बाजूला असलेल्या गॅरेजसमोर एक भपकेबाज मोटार उभी होती आणि ड्रायव्हर ती साफ करत होता. त्या बाह्य देखाव्यावरून त्या बंगल्याचा मालक बदमाशांशी आणि खुनी माणसांशी संबंध ठेवीत असेल अशी कल्पना करणं कठीण होतं. पण झुंजारने आपल्या आतापर्यंतच्या कारकिर्दीत असले अनेक संभावित बदमाश बघितले असल्यामुळे तो बाह्य देखाव्याने फसणे शक्य नव्हते. त्यानं आजूबाजूला चौकशी केली. एका पोलिसाला आणि पोस्टमनलाही गाठलं. तो एका झाडू कामगाराशी बोलला आणि तो माहिती मिळवत आहे असं त्यापैकी कोणालाही कळू न देता त्यानं हंबीररावांबद्दल बरीच माहिती गोळा केली. हंबीरराव श्रीमंत आणि दानशूर होता. त्यानं अनेक सार्वजनिक संस्थांना देणग्या दिल्या होत्या. तो धार्मिक असून जवळच्या महालक्ष्मीच्या देवळात नित्यनियमाने जात होता आणि तो त्या बंगल्यात कित्येक वर्ष राहत होता. त्या माणसाबद्दल भलताच संशय घेणाऱ्याची त्या भागातील लोकांनी वेड्यात गणना केली असती. छान, या नंबर दोननं अगदी व्यवस्थित बुरखा पांघरलेला आहे, पण त्यामुळेच तर तो जास्त धोकेबाज बनलाय, झुंजार आपल्या गाडीकडे परत जाताना म्हणाला. तो झुंजार महालात परतला तेव्हा त्यानं त्या सैतानी टोळीचा नायनाट करण्याची प्रतिज्ञा केली होती. त्या रात्री अंधार पडल्यानंतर पंढरी हंबीररावाला भेटायला आला. या खेपेला त्याला ताबडतोब बैठकीच्या खोलीत प्रवेश मिळाला. त्याला पाहून हंबीरराव रागवला नव्हता. उलट तो पंढरीकडून बातमी ऐकण्यास अधीर झाला होता. तसली बातमी टेलिफोनवरून कळवणे धोक्याचे असल्यामुळे त्यानंच पंढरीला प्रत्यक्ष भेटायला बोलवले होते. एका आठवड्यापूर्वी त्याचा पाय दुखावला होता. तो बागेत काही काम करत असताना पाय घसरून खाली आदळला होता व त्यामुळे पाय मुरगळला होता. पंढरी, तुला जे काही सांगायचं असेल ते झटपट सांग, हंबीरराव म्हणाला. मी सक्त ताकीद दिली असतानाही आज संध्याकाळी मला त्या सदाशिव मुणगेने माझी सूचना म्हणून मला फोन केला होता.
साहेब, मी आपल्याला त्या सदाशिवपेक्षाही अधिक महत्त्वाचं सांगणार आहे. आपण त्या पाजी झुंजारचा बंदोबस्त केला पाहिजे. तो सैतानी तर आहेच, पण त्याची बायकोही सैतानी आहे. त्याची बायको? हंबीररावानं आश्चर्याने विचारले. पंढरी, शांत हो आणि बोल. त्या झुंजारच्या बायकोचा काय संबंध? हंबीररावाची मुद्रा चिंताक्रांत दिसू लागली. पंढरीला शक्य तितक्या त्वरेने तेथून बाहेर काढावे अशी त्याची इच्छा होती, पण त्याला माहिती हवी होती आणि पंढरीच ती माहिती पुरवू शकत होता. पंढरी कवळी अधिकच अस्वस्थ झाला होता. मेहरबानी करून नीट बस, हंबीरराव चिडून म्हणाला. पंढरी बसला आणि त्याला म्हणाला, आज दुपारी ते घडले. मी ऑफिसात असताना छायेनं मला फोन केला होता. ती कोकेनसाठी बेचैन झाली होती आणि झुंजारला सापळ्यात अडकवण्यासाठी तिचा उपयोग करावा असं मी ठरवलं. तू ठरवलंस? हंबीररावानं चिडून विचारलं. तुझं डोकं फिरलंय की काय? आणि स्वतःच्या जबाबदारीवर काही करण्याची परवानगी दिली तुला कोणी? आधी माझं सगळं ऐकून घ्या, पंढरी म्हणाला आणि त्यानं आपली योजना हंबीररावाला ऐकवली. झुंजारला ठार करून त्याचं प्रेत त्या मुलीच्या जागेत ठेवायचं वगैरे माहिती त्यानं दिली. तू हा भलताच मोठा धोका पत्करला होतास, हंबीरराव म्हणाला. ती मुलगी त्यावेळी बेशुद्ध असणार होती हे खरं, पण तू तेथे आला होतास हे तिनं लगेच सांगितलं असतं. तिला मी जिवंत ठेवणारच नव्हतो, पंढरी म्हणाला. तुम्ही माझी हकीकत बरोबर ऐकली नाही. माझी योजना अगदी साधी आणि सोपी होती. ती इतकी साधी आणि सोपी होती की तुला ती अंमलातच आणता आली नाही, कर्कश आवाजात हंबीरराव म्हणाला. पण पुढे काय झालं? मला तुझा उरलेला गाढवपणा ऐकू तरी दे. मी छायेला बरोबर कचाट्यात पकडलं होतं, पंढरी म्हणाला. आणि त्याच वेळी दारावरील घंटी वाजली. मी तिला अडवण्यापूर्वी तिनं पुढलं दार उघडलं आणि जेव्हा तिनं तिला भेटायला आलेल्या बाईला विजया म्हणून हाक मारली तेव्हा मला आश्चर्याचा धक्का बसला. ती एवढी नाजूक तरुणी होती, मला आत्ताही ते अशक्य वाटतंय. नुसत्या आठवणीने पंढरीला घाम फुटला होता. बुचकळ्यात पडलेल्या हंबीररावानं तुला असं झालंय तरी काय, इतकी कशी भीती वाटते असं विचारलं. ती ती झुंजारची बायको दिसायला अगदी नाजूक आहे आणि पाच फुटापेक्षाही जास्त उंच नाही. आपण विजयला सुरीची धमकी देऊन टेलिफोन करायला बजावलं हे सांगितल्यानंतर पंढरी धापा टाकत पुढे म्हणाला, त्या मांजरीनं मला बनवलं. ती घाबरलेली दिसत होती, थरथर कापत होती, पण तिने रिसिव्हर उचलून तो जोराने माझ्या कानशिलात मारला. तो कबुली जबाब देताना पंढरीच्या स्वाभिमानाला जोरात धक्का बसला होता. पण हंबीररावाला सर्व सत्य सांगणे आवश्यक होते. त्यानं तोंड वेडवाकडं करत तिनं त्याला जपानी डावपेचानं कसं चीत केलं व छायेच्या मदतीने त्याचे हातपाय बांधल्यानंतर तिनं झुंजारला फोन कसा केला वगैरे हकीकत सांगितली.
एवढ्यानेच भागले नव्हते, तो म्हणाला. त्या बाजी झुंजारनं आपल्या बायकोला आणि त्या मुलीला तिथून बाहेर पाठवलं आणि माझ्या खिशातून चाव्या आणि स्टेशनवर ठेवलेल्या बॅगेची पावती काढून घेतली. नंतर तो सरळ माझ्या क्लबमध्ये गेला. त्यावेळी तिथे फक्त एकच नोकर होता आणि झुंजारनं त्याला सपशेल बनवलं. पंढरी आपली दुर्दैवाची कहाणी पुढे सांगत होता. झुंजारनं त्याच्या तिजोरीतील कोकेनने भरलेली बॅग आणि बोरीबंदर स्टेशनवर सामानाच्या जागेत ठेवलेल्या पैशाची बॅग पळवली हे सांगितलं. नंतर आपण कोकेन जाळून टाकलंय आणि बॅगेतील पैसे पुढे कधीही दिसणार नाहीत असं फोनने पंढरीला कळवलं होतं. माझे पैसे, तो कासावीस होऊन म्हणाला. कालच ते परगावहून माझ्या माणसानं आणले होते. ते सुरक्षित राहावे म्हणून बोरीबंदर स्टेशनवर ठेवले होते. मरो तुझे ते पैसे, हंबीरराव मध्येच म्हणाला. झुंजार धोकेबाज हे मला मान्य आहे, पण त्यानं तुला तुझ्या योग्यतेप्रमाणे शासन केलंय. पण या सर्व गोष्टी त्यानं तुझे हातपाय बांधून तुला त्या पोरीच्या जागेत अडकवलं होतं त्या अवधीतच केल्या ना? तू तिथून कसा काय निसटलास? पंढरीने ती हकीकत सांगितली. ती मोलकरीण अनपेक्षितरित्या लवकर परत आली नसती तर झुंजारनं तुझी आणखीन हजेरी घेतली असती. हंबीरराव त्याच्याकडे तिरस्काराने पाहत म्हणाला. तशी अशी तुझी ती अप्रतिम योजना होती. पण आता मला माझ्या योजनेचे काय झालं ते समजलं पाहिजे. सदाशिव उणगेने फोन करून काही घोटाळा झालाय असं मला काय कळवलं? मला त्याचं बोलणं समजलंच नव्हतं. कोणीतरी माणूस त्याच्या मोटारीजवळ गेला आणि पुढला बेत रद्द करण्यात आलाय असं त्याला सांगितलं, असं सदाशिवने. पण बेत कोणता आणि कोणती मोटार? पंढरीनं आश्चर्याने विचारले. कोणती मोटार आहे तुला माहिती आहे? मी तुला आज दुपारी टेलिफोन करून फ्लोरा फाउंटन जवळ सदाशिव प्रभाकर यांना भेटावे असं सांगितलं नव्हतं का? तुम्ही मला फोन केला होता म्हणजे तू विसरलास? हंबीररावानं चिडून विचारले. मूर्खा, त्यावेळी तू बोलताना माझं नावही घेतलं होतंस. तसं करायचं नाही असं मी तुला हजारदा. थांबा थांबा थांबा, पंढरीमध्येच म्हणाला. त्याची चर्या काळवंडली होती. तुम्ही मला किती वाजता फोन केला होता? चार साडेचारच्या दरम्यान. अरे देवा, त्यावेळी तर मी छायेच्या स्वयंपाकघरात हातपाय बांधलेल्या अवस्थेत होतो. ती मोलकरणी पाच वाजता तिथे आली. मूर्खासारखा बोलू नको. तू तुझ्या ऑफिसात होतास आणि माझ्याबरोबर बोललास. मी तुला त्या सूचना दिल्या. त्यावेळी झुंजार माझ्या ऑफिसात होता आणि तोच तुमच्याबरोबर बोलला. अशक्य, मी तुझा आवाज ओळखतो. त्या लबाडाने तुम्हाला बनवलं. झुंजार तुमच्याबरोबर बोलला. त्यानंतर तोच सदाशिव आणि प्रभाकरला भेटला असणार. त्यानं त्यांना काय सांगितलं? मला माहीत नाही. सदाशिव स्पष्ट बोलला नाही, पण त्यांना भेटणारा झुंजारच होता हे आता स्पष्ट झालंय. हंबीरराव म्हणाला. अरे देवा, तो माणूस हवा तसा गोंधळ घालत आहे. पण तो पोलिसांकडे का गेला नाही? आणि त्याला माझ्याबद्दल माहिती कशी मिळाली?
हंबीररावही आता घाबरलेला दिसत होता. आपला पाय दुखावलेला आहे याचं त्याला भान राहिलं नाही आणि तो उभा राहिला. पण पायातून कळा येऊ लागल्यामुळे तो विवळत खाली बसला. इतकी वर्ष मी या बंगल्यात राहिलो आणि माझ्याबद्दल कोणाला यत्किंचितही संशय आला नाही, तो स्वतःशीच पुटपुटला. माझा विश्वासच बसत नाही. गेल्या रात्री लिंगराज मरण पावला आणि चोवीस तासाच्या आत झुंजारनं धुमाकूळ घातला. माझ्याबद्दलही माहिती मिळवली. पंढरी, याचा अर्थ काय? हा झुंजार लफंगा आहे आणि तो पैशाच्या मागे लागलाय याचाच अर्थ असा आहे, पंढरी म्हणाला. तो आपल्याला आता पिळून काढण्याचा प्रयत्न करणार आणि त्याची बायको त्याला मदत करेल. ती जोडी मोठी भयंकर आहे. काही वेळ शांतता पसरली. दोघेही विचारात गढले होते. नंतर हंबीरराव म्हणाला, झुंजारपासून धोका आहे असं मला सुरुवातीपासून वाटत होतं, पण तो इतक्या जलद हालचाली करील अशी मला कल्पना नव्हती. परिस्थिती गंभीर आहे, पण आपण घाबरून जायचं नाही. मला आता हे एक नंबरला कळवावं लागेल. तोच यातून काहीतरी मार्ग काढेल. पण वेळ बरोबर निघून जाते, अस्वस्थ झालेला पंढरी म्हणाला. आणि नंबर एकही काही चमत्कार घडवू शकेल असं मला वाटत नाही. शिवाय झुंजार काही तोपर्यंत स्वस्थ नाही बसणार. मूर्खा, तू घाबरू नकोस. झुंजार काही जादूगार नाही. त्याच्या नुसत्या नावानेही तू घाबरलेला दिसतोयस. त्याच्या हालचालीवरून तो पोलिसांची मदत घेणार नाही हे स्पष्ट झालंय. तेव्हा आपण जर विचाराने पावलं टाकली तर त्याचा बंदोबस्त करता येईल. आपल्या योजनेप्रमाणे लिंगराज ठार झाला. माता सिंगच्या हातून असा घोटाळा का व्हावा हे अद्याप माझ्या लक्षात आलं नाही, पण त्या गोष्टीलाही झुंजारच जबाबदार होता, पंढरी म्हणाला. झुंजारनं त्याला घाबरवलं आणि माता सिंगनं आपण लिंगराजला ढकललं असं जवळजवळ कबूल केलं. आता माता सिंगबद्दल चिंता करण्याचं कारण नाही. मी त्याचा बंदोबस्त केला आहे. पंढरीनं माता सिंगच्या बाबतीत काय करण्यात आलं ते सांगितलं. तो फार जहरी उपाय होता, पण आवश्यक होता. हंबीरराव टेबलावरील मोठा पेपरवेट उचलून म्हणाला, मातासिंगपासून आपल्या सर्वांना धोका होता आणि आता तोच लिंगराजच्या मृत्यूला जबाबदार होता असं पोलिसांना वाटेल. माझी तीच योजना होती, पंढरी म्हणाला. दोघा दारुड्यांचे भांडण झाले. एकानं दुसऱ्याला खिडकीतून खाली ढकलले. नंतर आपल्या हातून काय घडले हे पाहून मातासिंग घाबरला आणि त्यानं आत्महत्या केली. होय, त्यामुळे आपल्यावर संशय येणार नाही, हंबीरराव म्हणाला. त्या मुलीबरोबर धडपड करीत असताना लिंगराज खाली कोसळला असं आपण भासवणार. पण झुंजारमुळे ती पोर सुटली. आता आपल्याला आपल्या सुरक्षेसाठी झुंजारचा आणि त्याच्या बायकोचाही कायमचा निकाल लावला पाहिजे. ते काम आपल्याला लगेच करावं लागेल. पंढरी, आता तू जा. तू पुन्हा येथे कधी येता कामा नयेस हे लक्षात ठेव. पण झुंजारनं माझ्यावर हल्ला केला तर?
तो तुझ्यावर का हल्ला करेल? यानंतर तू फक्त सदाशिव आणि प्रभाकर यांच्याशीच संबंध ठेव. मी आज रात्री नंबर एकला प्रत्यक्ष भेटून सर्व चर्चा करीन. काय करावं हे तो बरोबर सांगेल. पंढरी तिथून जायला उठला, पण त्याचवेळी दार ठोठवून एक तरुण मोलकरीण आत आली आणि दोघांनीही आपले चेहरे शांत बनवले. माफ करा मालक, एक गृहस्थ आपल्याला भेटायला आलेत, मोलकरीण म्हणाले. कोणालाही आत घ्यायचं नाही असं सांगितलं होतं, पण रंगू, मी जे काय सांगितलं त्याप्रमाणे तू वागायला हवं होतंस, हंबीरराव कपाळावर आठ्या चढवत म्हणाला. पण मालक, आपण भेटणार नाही असं मी सांगितलं तरी त्या सभ्य गृहस्थांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. ते खुशाल आत आले आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, जर मी तुम्हाला त्याचं नाव कळवलं तर तुम्ही त्यांची भेट घ्याल. मालक, त्यांचं नाव आहे झुंजार. ते नाव ऐकताच ऐकणाऱ्या दोघांनाही आपल्या डोक्यावर वज्राघात झाला असं वाटलं.